विशेष कथा मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या आजच्या कथेचे नाव आहे व्यवहारिक ज्ञान. गावातील चार महिला पाणी भरण्यासाठी विहिरीवर गेल्या. त्या आपापल्या मुलांचे कौतुक करू लागल्या. एक महिला म्हणाली, माझा मुलगा काशीहून शिक्षण घेऊन परतला आहे. तो संस्कृतचा अभ्यासक झाला आहे. मोठमोठे ग्रंथ त्याला तोंडपाठ आहेत. दुसरी महिला म्हणाली, माझ्या मुलाने ज्योतिष विद्या शिकली आहे आणि त्याची भविष्यवाणी कधीच व्यर्थ जात नाही. तिसरी महिलाही म्हणाली, माझ्या मुलानेही चांगले शिक्षण घेतले आहे आणि तो दुसऱ्या गावातील शाळेत शिकवायला जातो. चौथी महिला गप्प होती. बाकीच्या महिलांनी तिला विचारलं, तू गप्प का? तू सांग, तुझा मुलगा किती शिकला आहे? यावर चौथी महिला म्हणाली, माझा मुलगा शिकलेला नाही, पण तो शेतात खूप कष्ट करतो. चौघेही पुढे गेल्यावर पहिलीचा मुलगा येताना दिसला. आईसोबत आलेल्या महिलांना नमस्कार करून तो पुढे निघून गेला. त्याचप्रमाणे दुसऱ्या आणि तिसऱ्या महिलेची मुलेही वाटेत भेटली आणि त्यांना नमस्कार करून ते पुढे गेले. चौथ्या महिलेच्या मुलाने आईला येताना पाहिले तेव्हा त्याने धावत जाऊन तिच्या डोक्यावरून पाण्याची गागर काढून घेतली आणि विचारले, तू का आलीस? मला बोलावले असतेस. असे बोलून तो गागर डोक्यावर ठेवून निघून गेला. तिन्ही महिला फक्त बघतच राहिल्या. धडा: आयुष्यात केवळ शिक्षण पुरेसे नाही, मुलांना व्यवहारिक ज्ञानही शिकवले पाहिजे. आणि हे शिकवण्याचा एकच मार्ग आहे की आपण आपल्या पालकांशी असे वागले पाहिजे की आपल्याला असे करताना पाहून मुले सर्व काही स्वतःहूनच शिकतील.